सांगली येथे संघटनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन दिनांक 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मुंबईमध्ये निघणाऱ्या मोर्चाला मराठा स्वराज्य संघाचा पूर्ण पाठिंबा आहे व त्याबरोबर या मोर्चामध्ये संघटनेचे सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर व पुणे या भागातून हजारो लोक सहभागी होणार आहेत, असे निवेदन आज मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष महादेव साळुंखे यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिले.
काल 7/8/2025 रोजी क्रांतीसूर्य मराठा नेते मनोज जरांगे पाटील साहेब सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्या ठिकाणी सांगलीतले बरेच लोक भेटले, विविध संघटना वगैरे भेटून पाठिंबा दिला. त्याबरोबर आम्हीही आमच्या मराठा स्वराज्य संघातर्फे पाठिंबा जाहीर केलेला आहे आणि संपूर्ण ह्या भागातून 5-6 जिल्ह्यातून एक 50,000 लोक तर आमच्यामार्फत मुंबईला मोर्चाला निघतील 29 तारखेला. कारण ह्या सरकारचं जे धोरण आतापर्यंत 10-11 वर्षाचं जर पाहिलं <clears throat> तर संपूर्ण मराठा समाजाला 200 वर्ष मागं नेण्याचं काम यांनी केलेलं आहे आणि विकासापासून शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक विकासापासून मराठ्यांना पूर्ण दूर केलेलं आहे सरकारनं, भाजप सरकारनं. त्यामुळे ह्या सरकारनं तर एक आरक्षण द्यावं, अन्यथा मराठा समाज आक्रमक होऊन यापेक्षाही तीव्र आंदोलन सुरू करणार आहे, असं आम्ही जरांगे पाटील यांना पाठिंबा त्यासाठी काल दिलेला आहे आणि संघटनेचे कार्यकर्ते सक्रिय होतील यामध्ये.